Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव प्रदर्शित केले जातात. आपल्या देशात आणि जगाच्या इतर अनेक भागात सोने हे केवळ फॅशन स्टेटमेंट पेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. ते एक उत्तम गुंतवणूक पर्याय देखील आहे. प्राचीन काळापासूनच पालक आपल्या मुलींना त्यांच्या लग्नात सोन्याचे दागिने देत आलेले आहेत. सोने हा कोणत्याही सुज्ञ गुंतवणूकदाराच्या पोर्टफोलिओचा एक आवश्यक घटक आहे. तथापि धातूची शुद्धता निश्चित करण्यासाठी कोणत्याही पद्धतीच्या अजागृत खरीददार नेहमीच धोक्यात असतो. सोने खरेदी करत असताना त्यावर बी I S hallmark आहे किंवा नाही हे अवश्य तपासून पहा. बी I S hallmark तीन चिन्हांनी बनलेला असतो, जो माहिती प्रदान करतो. पहिले चिन्ह म्हणजेच बी I S logo आहे. दुसरे चिन्ह सोन्याची शुद्धता आणि सूक्ष्मता दर्शवतं आणि तिसरे चिन्ह सहा अंकी अल्फान्यूमेरिक कोड असतो. सोन्याच्या दागिन्यांचा कोणताही तुकडा खरेदी करण्यापूर्वी तुम्ही तिन्ही चिन्ह तपासली पाहिजेत. शुद्ध सोने खूप मऊ असल्याने सोन्याचे दागिने बनवताना ते इतर धातूंमध्ये मिसळले जाते. सोन्याच्या दागिन्यांमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात धातू असतात. तुम्ही शुद्धता आणि सूक्ष्मता पाहू शकता, जसे की चोवीस कॅरेट सोने हे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोने मानले जाते. बावीस कॅरेट सोने हे एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध असते, तर अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते. चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट पाच टक्के शुद्ध असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार दोनशे सोळा रुपये, तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्केचाळीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये. दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत बावन्न हजार एकशे एकसष्ट रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार सहाशे सत्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेपन्न हजार चारशे शहाण्णव रुपये. दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सहासष्ट हजार आठशे त्र्याहत्तर रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार एकशे सदुसष्ट रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पासष्ट हजार तीनशे छत्तीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याऐंशी हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार नऊशे सोळा रुपये, तर आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार एकशे चौसष्ट रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख आठशे ब्याण्णव रुपये. पुढे आपण दहा ग्रॅम सोन्याचे शुद्धतेनुसार सोन्याचे भाव पाहू शकता. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.